चला नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा विक्की भालेराव. आज विषय असा आहे की आमच्यापाशी जे कामवाले जे मुलं जे आहेत माझे, म्हणजे आपल्यापाशी जे मुलं काम करतात, आज त्यांचं सुद्धा तोंड खूप बारीक झालेलं आहे. कारण आता आपण हॉटेल बंद करतोय, त्याच्यामुळं त्यांना सुद्धा थोडंसं वाईट वाटतंय. आता आम्ही जॉब कुठं करावं, आमचं कसं होईल, त्यांना पण हा खूप मोठा प्रश्न पडला. त्याच्यामुळं ते मुलं सुद्धा टेन्शनमध्ये आलेत. हा बघा, हा आमचा आशिष आणि मध्ये आहे राजेश, परत आचारी पण आहे आणि त्या कामवाल्या ताई पण आहेत. त्यांना भरपूर टेन्शन आलं आहे. सगळ्यांचे सकाळपासून तोंड उतरलेले आहेत. त्यांना अजिबात चांगलं वाटत नाही मला सुद्धा बघायला. काय करू ते सुधरत नाही. त्याच्यामुळं हॉटेल बंद करू का नको करू हा आता प्रश्न मला उपस्थित पडलाय. पण आपण एकदा घेतलेला निर्णय तो सुद्धा मागे घेत नाही, कारण आपण बाकीचे कुठलेही डिसिजन जे आहेत ते चुकले तरी पण आपण ते योग्य करून दाखवतो, कारण तेवढं मी कष्ट करतो. विशेष म्हणजे मी माझ्या कामाला खूप प्रामाणिक आहे भावांनो, कारण मी मेहनत करायला कधी लाजत नाही, कधी कुठलं काम करायला भीत पण नाही. आणि विशेष म्हणजे मी माझ्या स्वतःच्या पायावरती उभा आहे, त्याच्यामुळं मला कोण काय बोलतं, कोण मला कसं नाव कुठे ठेवतं, मला याच्यापासून काही घेणं देणं नाही आहे. फक्त फरक काही दिवसाचा आहे. आमचा मित्र आला परत, कृष्णा, ये भावा इकडं. बोलता बोलता आला मध्ये आमचा भावा. आपण मला प्रत्येक गोष्टीत खूप मदत केलेली आहे. मी कधी म्हटलं मला कॉफी बनवून दे, कोल्ड कॉफी कशी बनवायची, तर मला पण यांनी भरपूर शिकवलेलं आहे. कारण हा ब्लॅकस्टोन कॅफेमध्ये मागील 6-7 वर्षापासून काम करतो आणि खरंच खूप प्रामाणिक आहे. पण मित्र पण आहेत, पण जीवाभावाचे. पण आता हॉटेल बंद करतोय म्हटलं तर सगळे थोडेसे भावनिक होत आहेत, तर त्याच्यामुळं आता दिवसच थोडासा आहे. आता दमादमाने रोज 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 आम्हाला थोडंसं असंच होत जाईल, त्याच्यामुळं बघू. आणि विशेष म्हणजे फक्त तुमच्या सगळ्यांची मला साथ पाहिजे, आणि जेणेकरून मला कुठला एखादा व्यवसाय आणखी चांगला करता येईल. ठीक आहे, ते तर आहे, पण माझ्यासाठी आणखी काही योग्य आहे का ते तुम्ही मला सांगू शकता. तर मला कमेंट करा आणि कमेंट करून मला नक्कीच कळवा. आणि मित्रांनो प्लीज एक रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण कसा तुमचा भाऊ जो आहे हा स्वतःच्या पायावरती उभा आहे. प्लीज, म्हणजे कसं आपल्याला कोणाचा हातपाय धरून किंवा असं एखादं राजकारण किंवा कुठली बैगिरी या गोष्टीमध्ये आपल्याला इंटरेस्ट नाही. काहून नाही आहे? कारण आपण या सगळ्या गोष्टी करून बसलो, त्याच्यामुळे आता या गोष्टीत माझं मन नाही आहे. कारण आपल्याला कसं एकदम सुखी परिवार पाहिजे, मी माझी फॅमिली. कारण माझ्या आई वडिलांनी फार कष्ट करून मला इथपर्यंत आणलेलं आहे. माझ्या आईने विशेष म्हणजे माझे वडील जे आहेत खूप गरिबीतून दिवस काढून आम्ही इथपर्यंत आलो. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आपले जे जेणेकरून जे मित्र जे आहेत त्यांना पण आपली जाणीव पाहिजे. आणि तुमच्यासारखे माझे जे सबस्क्रायबर जे आहेत त्यांनी पण मला थोडासा सपोर्ट केला पाहिजे भावांनो, कारण तुमच्या एक सबस्क्रायबरनं माझा आणखी मोटिवेट वाढतो, आणखी मला काहीतरी करण्याची मला पण थोडीशी मनामध्ये आणखी उत्सुकता वाढते. त्याच्यामुळे प्लीज भावांनो, मला थोडासा सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्यतो जितकं होईल तितकं आपला व्हिडिओ शेअर करा. चला भेटू.